नमस्कार मित्रांनो, आज आपण झणझणीत मुंगणीच्या शेंगाची भाजी कशी करायची ते इथे शिकणार आहोत. चला तर मग सुरू करूया. सर्वात आधी मुंगणीच्या शेंगा स्वच्छ पाण्याने धुवून घ्यावे. नंतर मी जसे काप करत आहे त्या पद्धतीने मुंगणीच्या शेंगांचे काप करून घ्यावे. त्यानंतर मुंगणीच्या शेंगा अशा पद्धतीने सोलून घ्याव्या. चला तर मग सामग्रीकडे वळूया. थोडे धनिया घ्यायच्या, एक टमाटर चिरून घ्यायचं, दोन कांदे उभे चिरून घ्यायचे, एक चम्मच जिरं घ्यायचे, खोबरं किस घ्यायचा दोन ते तीन चम्मच, लसण अद्रकचा पेस्ट घ्यावा, तिखट, मीठ, हळद, जिरं पावडर एका प्लेटमध्ये काढून घ्यावे. आता गॅसवर कढई ठेवावी. त्यामध्ये आपण थोडे मसाले भाजून घेऊया. धने भाजून घेऊया. अशा पद्धतीने धने भाजून घ्यावे. त्यानंतर कढईमध्ये एक चम्मच तेल टाकून कांदा भाजून घेऊया. अशा पद्धतीने कांदा भाजून घ्यावे. त्यानंतर टमाटर भाजून घ्यावे. भाजून झालं की सर्व मसाले अशा पद्धतीने मिक्सरमधून काढून घ्यावे. एक कढई घेऊन त्यामध्ये तीन ते चार चम्मच तेल घालावे. तुम्ही तुमच्या पद्धतीने तेल घालू शकता. त्यानंतर तेल गरम झालं की त्यामध्ये एक चम्मच जिरं टाकावे. ते जिरं फुटायला लागले की अद्रक लसणचा पेस्ट टाकावा, ते फिरवून घ्यावा. त्यानंतर खोबरं किस घालावा आणि फिरवून घ्यावा. जे मसाले मिक्सरमधून काढले होते ते सुद्धा टाकून चांगल्या पद्धतीने फिरवून घ्यावे, जेणेकरून ते मसाला कढईला लागणार नाही. या मसाल्याला तेल सुटायला लागले की तिखट मीठ टाकून द्यावे आणि ते तिखट मीठ फिरवून घ्यावे. अशा पद्धतीने फिरवून घ्यावे. फिरवून झालं की एक प्लेट झाकून द्यावी. आता बघूया प्लेट काढून तेल सुटायला लागलं की. अशा पद्धतीने तेल सुटायला लागलं की त्याच्यामध्ये धनिया टाकून ते फिरवून घ्यावे.
त्यानंतर त्यामध्ये शेंगा घालून ते सुद्धा फिरवून घ्यावे. त्या शेंगाला मसाला लागतपर्यंत फिरवून घ्यावे. त्यानंतर ते झाकून द्यावे. पाच मिनिटांमध्ये आपली भाजी अशा पद्धतीने दिसणार. सर्वीकडे तेल सुटलेलं आहे भाजीमध्ये. ते फिरवून त्यामध्ये एक ते दीड गिलास पाणी घालून घेऊया आणि भाजीला पाच ते दहा मिनिट शिजू देऊया. इथे आपली भाजी पाच ते दहा मिनिट शिजल्यानंतर आपण आता चेक करूया भाजी शिजली की नाही की. दाबून चेक केल्यानंतर हे दबलं तर समजून घ्यायची आपली भाजी शिजलेली आहे. इथे आपली भाजी रेडी झालेली आहे. चला आता सर्व करून घेऊया. चला तर मग या जेवायला आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.